जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय यदुकुलभूषणा देवकी सुतनंदना गोपगोपी सख्या प्राणा ऋषिकेशी जगद्गुरु. हरिगुणलीला न वर्णिता व्यर्थता असती कविता, जैसा वाळूचा घाणा गाळिता तेल न पडे काहीच. नळी फुंकली सोनारे इकडून जाय तिकडे वारे, तैसे हे पंक्ती शास्त्रे हरिलीला न वर्णिता. विशाळ पुरुष नैसला गोळिया विस्मय वाटला, कोणासी न कळेलीला आपणची नटला स्वरूपते. ज्यासी नामरूप गुण नाही निर्विकार व्यापक सर्वांठाई, तो नंदाराणी समहणी आई ऐसे तुझे कौतुक. तू जननी जनिता सद्गुरु, तू भक्तांचा कल्पतरू, भवनदीचे मोठे तारू तूच की रे कृष्णराया. म्हणून दुर्लक्ष करू नका, स्वस्थ ऐसे बसू नका, नरेंद्र दासास देखा कृपादृष्टीने. तुझ्या देवा कृपेविण लीलामृत ग्रंथीचे लिखाण शक्य नाही करण या दासासी. म्हणून करावे रक्षण या आर्य संस्कृतीचे जाण, वेदग्रंथ पुराण मानवासी घडविती. मागील अध्यायी केले लिखाण बाहुराजाच्या दुर्गुणान, अनेक पिढ्यांचे झाले नुकसान, उद्ध्वस्त त्या झाल्या. शेवटी भगीरथाने केला भगीरथ प्रयत्न हो भला, घेऊन आला गंगेला मुक्त करण्यासी पूर्वजांना. या अध्यायी पाहू आपण कथा ती ब्रह्मांड पुराण. भंडासुर दैत्यान तुच्छ समजले देवीस. एक स्त्री मला काय करणार या अहंकारात भंडासुर, नाश त्याने पावले सार, त्याचे कुळगोत्र कसे. अगस्ती मुनींनी विचारले भंडासुर दैत्यास कोणी निर्माण केले, तेव्हा ह्यग्रीवांनी सांगितले भंडासुर पुराण. पतीच्या वियोगाने यज्ञाचा नाश केला शंकराने, दक्ष राजाचा त्याने, ही आहे मोठी कथा. नंतर जाऊन बसले गुहेत हिमालयाच्या कुशीत. इकडे सती आली रूपात गिरिजा बनूनी. गिरिजनी शंभो महादेवासी प्रसन्न करून घेण्यासी शिव आराधनेसी प्रारंभ केला. शिव पार्वतीला पाहिजे व्हायला पुत्र जो मारी तारकासुराला, त्यासाठी प्रयत्न चालला सर्व देवांचा. महादेव पार्वतीसाठी मोहित होण्या देवकर्ती नाना करण्या, त्यातून रती आणि मदना पाठविले देवांनी. मदनाच्या अथक प्रयत्नाने झाला पीडित कामवासनेने, महादेव पार्वतीसाठी जाणे तपस्येतून. हे जेव्हा महादेवाच्या आले ध्यानी हो भले, तेव्हा त्यांनी केले मदनासी भस्मसात. शैलकन्या दुःखी झाली वनात तप करत राहिली. इकडे गणेश्वर चित्रकर्म्याने केली विचित्र चित्रकृती. एक मानवी आकाराचा पुतळा बनविला लाकडाचा, समोर आणून ठेवला साचा भगवान शंकराच्या समोरी. शंकराने पुतळ्याकडे पाहिले तो अचानक आश्चर्य झाले, पुतळ्यात आपोआप प्राण आले, पुतळा जिवंत झाला हो. मुळात होता पुतळा सुंदर, जणू काही मदन चित्तचोर, कुणाचेही लक्ष सत्वर वेधून घेणारा.
पुतळा जिवंत झाला, शिल्पी प्रचंड आनंदी झाला. क्षेम आलिंगन देई त्याला शिल्पी चित्रकर्म. शिल्प्याने सांगितले पुतळ्याला, तू प्रसन्न करून घे महादेवाला, तुझ्या जन्माचे स्वहिताला घे मागून तू. पुतळ्याने रुद्राचा जप केला, प्रसन्न झाले रुद्र त्याला. वर पाहिजे तो माग तुला, बोले भोलेनाथ. त्याने वर मागितला, दुर्बल करा शत्रूला, त्याच्या सर्व शस्त्राला माझ्या पुढे दुर्लभ होऊ दे. देव बोले त्याला, तथास्तु तुझ्या वचनाला, 60,000 वर्षे तुला राज्य प्राप्त होईल. तो भंडिती भंडिती म्हणाला, म्हणून नाव पडले त्याला, भंडासुर नावाने त्याला ओळखू लागले. अशा या दैत्याकडे आले दैत्य गुरु शुक्राचार्य भले. दैत्याने त्यांना वंदन केले आणि आशीर्वाद घेतले. पुढे शुक्राचार्यांनी मयासुराला बोलावून घेतले, चित्रकाराला अवाढव्य सुसज्ज नगर उभारायला आज्ञा केली. काही वर्षातच नगर उभारले, वास्तुकाराने निर्माण केले. त्या सुंदर नगरास दिले भंडासुर सम्राटास. 8 मंत्री होते त्याला, 4 भार्या होत्या सेवेला, अनेक औक्षणी सैन्याला उभारले त्याने. शुक्राचार्यांची आज्ञाप्रमाण शंकर भक्तीचे होते ध्यान. हळूहळू सुरू झाले असुरपण, त्रास देणे सुरू केले. देवांवर हल्ले सुरू झाले. 60,000 वर्षाचे राज्य मिळाले, हे ठाऊक असे त्याले, म्हणून झाला उद्दाम. श्रोते हा तमोगुण होतो नाशासी कारण, म्हणून त्यासी नरकाहून तुच्छ मानले आहे. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी सांगितले आपल्या अभंगातुनी, म्हणती निर्भत्सना करुनी, तम म्हणजे काय नरकची केवळ. ज्याच्या अंगी तम भरला तो जीव वाया गेला, माणसातून तो उठला तमोगुणाने. तमोगुणी माणसास दया माया नाही त्यास, क्रूर आणि आचरट कृत्यास प्रोत्साहन देईतो. परवा नसते त्यास कुणाची, स्वतःच्याही जीवाची, धास्ती नसे भल्या बुऱ्याची तमोगुणी माणसास. हा तमोगुण माणसास कधी बनवेल हैवान त्यास, हे सांगणे खास कठीण काम आहे. माणसामध्ये वृत्ती राक्षसी वाढवी तमोगुण खासी, विवेक शून्य जगसी असा तमोगुण. अशा या दुर्गुणास क्षीण करतो त्यास सत्वगुणांचा वास हे औषध आहे. सत्वगुण जेवढा वाढला तेवढा तमोगुण मागे पडला, ऐसा संतांचा आहे सल्ला, ध्यानी घ्या विभुद हो. भंडासुर दैत्याचे वाढले खूप प्रताप त्याचे, सळो की पळो साचे करीतो देवांना. शुक्राचार्यांच्या मार्गदर्शनाने यज्ञ केले बहुत त्याने, शंकराच्या वरदानाने भंडासुर होत चालला प्रबळ. इकडे देवांचे बळ कमी झाले, देव हताश होऊ लागले, प्रत्येक युद्धात देव पळाले ऐसे घडू लागले. त्याने दैत्याचा जोर वाढला, यज्ञाच्या विध्वंसाला त्याने सपाटा सुरू केला भूलोकी. पाहून त्याचे प्रकार कमलापतीने केला विचार, आता याला आटोपले नाही तर कुणाशी जगू देणार नाही. म्हणून कमलापतीनी माया निर्माण करुनी तिच्यावर जबाबदारी सोपवूनी अधिकार दिले. तू तुझ्या इच्छेने भंडासुरास ताळ्यावर आणणे, तो होता आहे तपश्चर्येने प्रबळ फार. माया म्हणे हे प्रभोनाथा, करू नका तुम्ही चिंता, मदतीस द्या आता काही अप्सरा. अप्सरा घेऊन चालली माया भंडासुरासी भ्रमित कराया. तिने त्यासी गाठया मानसरोवर गाठले हो. भंडासुर दैत्य नेहमी यायचा जलक्रीडे कामी, भार्यांसी घेऊन नेहमी या सरोवरा. तेथे एका झाडाखाली माया ललिता जाऊन बसली, सुरेल आवाजात गाऊ लागली सुंदर अशी गाणी. भंडासुर येऊ लागला दररोज गाणी ऐकायला, हेळसांड करू लागला नित्यकर्म आणि शिवार्चनेकडे. गुरु शुक्राचार्यांनी सांगितले नित्यकर्म पाहिजे केले, कितीही असो काम तुले तरीही न चुकता. शुक्राचार्यांचा आदेशही भंडासुर मानेना जराही, एवढी त्याच्यात बेपर्वाही आली हो.
तो इतका अडकून गेला ललिता देवीमध्ये सगळा जुमानीना आदेशाला गुरु शुक्राचार्यांच्याही. दैत्यगुरु शुक्राचार्याने संतापून दिला शाप त्याने, तुझ्या या अशा वर्तनाने तुझे अधपतन होईल. श्रोते मराठीमध्ये आहे म्हण, समजा देव रागविला जाण, शांत करी गुरुदेव छान, परी तो रागावला तर कोण ना समर्थ. गुरु ही शक्ती मोठी देवादिकांच्या पाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी तिष्ठती देवसुद्धा. राम हा परब्रह्म वशिष्ठा शरणम, कृष्ण संदीपनम गुरु केला. प्रत्यक्ष परब्रह्म ही जाई गुरुच्या पायी, चरणावर ठेवून डोई आशीर्वादासाठी. गुरुसी मानले आहे सर्वांनी हो पहा हे, परब्रह्म हो त्यास हे जन्म उद्धारासाठी. भगवंताशी जाणून घ्या जीवनी उद्धार करून, मी कोण हे देई शोधून हा गुरुदेव. जयासी वाटे देव पहावा तेणे सद्गुरु करावा, सद्गुरु विण देवाधिदेव पाविजेत नाही. ऐसा आहे संदेश संत श्रेष्ठ नामदेवांचा खास, ज्यांना मान्य नव्हता करणेस गुरु जीवनी. जेव्हा सांगितले विठ्ठलान बाबा जीवनात गुरुचे स्थान महत्वाचे आहे जाण, जा गुरु कर. तेव्हा नामदेव गेले विसोबाच्या पायी ठेवले डोके हो आपले उद्धारासाठी. आजवरी ज्यांनी ज्यांनी केला मनापासून गुरु स्वीकारला, त्यांचा त्यांचा उद्धार झाला मानवी देहातून. म्हणून पाहिजे गुरु केला तन्मन अर्पून त्याला, त्याचे होऊन पाहिजे राहायला सर्वस्व त्यागुण. जो असा करतो मनापासून त्यास असे आदेश प्रमाण, गुरुवाक्य म्हणजे त्यानं समजावे ब्रह्मवाक्य. ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजामूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुवाक्यम मोक्षमूलम गुरुकृपा. आज्ञारूपी आदेश गुरूंचा तो मानावा अत्यंत महत्वाचा, अव्हेर करू नये त्याचा निज कल्याणासाठी. दैत्यगुरु शुक्राचार्यांचा मान हे ठेवला आदेशाचा, तेणे तो अवकृपेचा धनी झाला भंडासुर. दिशाहीन झाल्यापरी वागू लागे सर्वतोपरी, काळवेळेची शुद्ध सारी विसरला तो. देवांना तेच हवे होते भंडासुरासाठी आवश्यक ते, त्याच्या उपद्रवाने ते हैराण झाले होते. डाव सफल होता झाला भंडासुर मार्गावरून पदभ्रष्ट झाला. सोडले त्याने शिव आराधनेला राक्षसी गुण वाढू लागले. असे गुण जेव्हा वाढती तेव्हा हातून चुका घडती, पापाची वाढून शक्ती नाश करणे सोपे जाते. नारद मुनी देवांना भेटला, घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. ललिता देवीच्या जाळ्यात अडकला अजिंक्य भंडासुर हा. नारद सांगे देवांना भाकीत त्याचे माहित आहे ना, 60,000 वर्षे जगण्या आशीर्वाद त्यास आहे. म्हणून श्री ललिता मातेसी जावे तुम्ही शरण तिसी, उद्धार होण्या देवासी आवश्यक ते आहे. नारदाचे कथन ऐकून इंद्र चालला देवांना घेऊन मानसरोवरी ललिता देवी जाण त्या ठिकाणी. या पराशक्तीची पूजा केली सर्व देवांनी हो भली. 10,000 वर्षे झाली राहिले देव तेथे. महत्व या जागेला आले, इंद्रप्रस्थ नाव मिळाले. नारदाच्या उपदेशाने चाले सर्व विधी आणि जपध्यान. एकदा पुन्हा शिष्याच्या मोहान गुरु शुक्राचार्यांनी केलं येणं, दैत्यराज भंडासुरापाशी जाणं डोळ्यात अंजन घालण्यासी. गुरु सांगे दैत्याला विष्णूंची ही माया तिला, विमोहित तू झाला सोडले तू तपाचरण. याने विनाश अटळ तुला नाहीतर सोड अजूनही हिला. तो इंद्र मोठा तप करीत राहिला विघ्न आण त्याच्यामध्ये. आधीच मर्कट मद्य प्याला उठला तो रागा रागाला, इंद्रावर त्याने हल्ला चढविला पळवून लावणेसी. देवदैत्य युद्ध झाले अनेक दिवस युद्ध चाले, शेवटी मदतीला यावे लागले ललिता देवीला.
तिच्या हस्तक्षेपाने विजय मिळविला इंद्राने, गर्व झाला त्याने सर्व देवांशी. आपल्यासारखे पराक्रमी जगती आहेत कमी, म्हणून होतो आम्ही विजयी सदा. देवीच्या त्या पराशक्तीचा विसरले देव प्रभावतीचा, म्हणून देवीने त्यांचा गर्वहरण केला हो. देवीने रूप घेतले यक्षाचे हो भले, कोटी कोटी प्रकाशले ब्रह्मांड सर्व. दैत्यांना वाटले नवल, हा काही चमत्कार असेल. देवांनाही आश्चर्य झालं, निर्माण यास कोणी केले. सर्वांना आश्चर्यात टाकणारी माया ही निर्माण कोण करी, हे जाणून घेणेस सत्वरी इंद्राने पाठविले अग्नीला. अग्नी यक्षाकडे आल्यावर आपला परिचय दिल्यावर अग्नीस विचारी तू वर कोण आहेस. अग्नी त्यास म्हणाला, जाती वेद ओळखतात मला, मी अग्निदेव तुला माहिती नाही का. यक्षाने एक काडी टाकली, त्याच्या पुढे वाळलेली, जाळून तिला प्रचिती दिली, तर समजेन मी अग्नी तुला. अग्नीने काडी जाळण्याचा प्रयत्न केला, त्याचा उपयोग काही नाही, त्याचा काडी जाळूच शकला नाही. लज्जित होऊन परत गेला, सर्व वृत्तांत देवांना सांगितला. इंद्राने मग वायूला पाठविला चौकशी करण्यासाठी. वायूने परिचय दिला, करतो मी सृष्टी संचालनाला. यक्ष म्हणे मग वायूला, हलवही काडी पाहू. वायूने सर्व शक्ती एकवटली, जागची काडी नाही हलली, सर्वांपुढे सर्व इज्जत गेली वायुदेवाची. लज्जित होऊन वायू गेला, सर्व वृत्तांत सांगी इंद्राला. सर्व देव बोलती देवेंद्राला, स्वतः जावे आपण. इंद्र लगेच गर्वाने निघाला, यक्ष तेथून अंतर्धान पावला. लाज वाटली इंद्राला, यक्षाने अपमानित केले म्हणून. साधा आपला मान नाही ठेवला, किमान भेट पाहिजे होती द्यायला, तेही नाही वाटले यक्षाला, अपमान केला जाणून बुजून. महत्वाकांक्षी माणसास जसे धन हे महत्वाचे असे, स्वाभिमानी व्यक्ती सतैसे मान वाटे महत्वाचा. इंद्राचा अपमान झाला, तो उठला देह त्यागाला, अपमानित नको मला जिणे हे. तेव्हा आकाशवाणी झाली, जर मायाबीजाची भक्ती केली, मनोभावे श्रद्धा अर्पिली की कळे तुम्हा. मग देवांनी आराधना केली, कालांतराने देवी प्रकट झाली, सर्वांना दर्शन देऊन बोलली, तो यक्ष म्हणजे मीच होते. देवी म्हणाली देवांना, सर्व कारणाच्या कारणा मीच आहे ब्रह्म जाणा, ते माझेच रूप आहे. तुम्हाला माझ्याच कृपेनं जय मिळे युद्धात जाणं, परंतु तुम्हाला गर्व झाल्यानं विसरलात तुम्ही मला. म्हणून रूप धरले यक्षाला, दाखवून दिले मी तुम्हाला, आहे मी श्रेष्ठत्वाला पोहोचलेली. देवांना समजले चूक आपली भले, मग साष्टांग दंडवत घातले देवी समोर देवांनी. श्रोते हा गर्व भयंकर, येतो पहा क्षणार्धात बर, अज्ञानातून जन्म होणार या अहंकाराचा. यासाठी पाहिजे शुद्ध ज्ञान, मी कोणी नाही महान, या सृष्टीस चालवणं इतके सोपे नाही. माझ्यासारख्या अनेक व्यक्ती तितक्या असती प्रवृत्ती, त्या सर्वांना घेऊन ती हे विश्व चालविते. प्रत्येकाची काळजी असते, उत्पत्ती स्थिती लयते, सर्वांशी न्याय देते योग्य तो. कोणी कोणावर ठेवावे नियंत्रण हो बरवे, कोणी कोणाशी सांभाळावे करून लालन पालन. कधी कुणाला ती उतून मातून देत नाही ती, कधी कुणाशी ती लाचार होत नाही. या चराचरावर नियंत्रण नियतीने ठेवले आहे जाण, रोखू शकणार नाही कोण तिच्या या कार्या. तिच्यावर करू लागलो जीत हो मग संपलो, गर्वाने खाली आलो तिच्या पायापाशी. कोणत्याही नावाने जाणो परी कोणीतरी सत्ता आहे, तिला माना नम्रपणे, जपजाप्य नका करू ध्याने, आवश्यक नाही तिला देव मानणे तुमच्या इच्छेवरी.
परंतु जो मानत नाही तिला यावे लागते तिच्याच पायाला, आहे शेवट आपुला तिच्याच हाती. देवराज इंद्राला समजले आपण जे गर्वाने केले त्याचे उत्तर देवीने दिले यक्षरूप घेऊनी. देवांनी म्हटले, हे देवीस, समस्त जगताची माता आहेस, कल्याणकारी या सत्तेस तुझा नमस्कार असो. तू पराशक्ती आहेस, तू ब्रह्मांडात्मक स्वरूप आहेस, आम्हा देवांस वंदनीय आहेस. ललिता देवी तुझा जय जयकार असो. तिन्ही जगाचे पालन करणारी, कलाकाष्ठ मुहूर्त रचणारी, दिनमास ऋतू निर्माण करणारी, हे जगतमाते तुझा विजय असो. तू अणुपासून महान, तू महानाहून महान, परिपूर्ण तू सर्वांहून, आम्हा सर्वांचा उद्धार कर. ऐसे म्हणून इंद्रानं धरले त्याने चरण, त्याचा नम्र भाव पाहून देवांसी वर दिला तिने. मी स्वतः तुझ्या शत्रूचा भंडासुर दैत्याचा पाडाव करून त्याचा त्रैलोक्य मिळवून देईन तुला. देवी पावली अंतर्धान, देवांनी केले प्रयाण, स्वर्गाकडे गेले निघून सर्व देवी देवता. ललिता देवी लढायला निघाली, ही वार्ता भंडासुरास कळली, हसून हसून बोबडी वळली भंडासुर दैत्याची. भंडासुर म्हणे ही मूर्खबाई, जेथे इंद्राचे काही चालत नाही तेथे हिची काय नवलाही चालणार आहे. 60,000 वर्ष करणार पृथ्वीचा या कारभार, सम्राट मी हो असणार, माझ्या विणा कोणी नाही. भंडासुराच्या राज्यात अपशकुन घडणेस सुरुवात होऊ लागली खास, उडाला सर्व गडबड गोंधळ, उत्पात सुरू झाला सर्व ठिकाणी. अचानक कुठेही प्रकटुनी कुणालाही त्रास देई कोणी, काही समजत नव्हते. या उत्पाताचे वृत्त देण्या आणि त्यावर उपाय करण्या महत्वाच्या मंत्र्यांना बोलाविले भंडासुराने. भंडासुर दैत्यराज येऊन पोहोचले, पराक्रमी दोन भाऊही आले, 8 मंत्रीगणही आले सभास्थानी. प्रथम राजाची स्तुती केली, मंत्रीगणांनी मग सांगण्यास सुरुवात केली. देवगण सेना सगळी एकवटली आहेत आपुल्या विरुद्ध. त्यांनी एका स्त्रीला आपल्या विरुद्ध युद्धाला तयार करून तिला पाठविली आहे आपल्यावरी. ती अतिशय गर्विष्ठ आहे, शौर्याबद्दल घमेंड आहे, तिच्यासोबत अनेक स्त्रिया पहाही आल्यात सोबत लढण्यासी. हे ऐकून भंडासुराला हसू आवरे ना त्याला, अरे मूर्खांनो, अशा क्षुल्लक कारणाला बोलाविले का तुम्ही मला? माझ्यासारख्या योद्ध्याला या क्षुल्लक अशा स्त्रीला लढविता का बोला मूर्ख कुठले? पराक्रमी आहोत आम्ही, तिच्याशी लढा सेनापती तुम्ही, धरून तिची वेणी तुम्ही ओढत आणा दरबारी. मी हेराकडून काढली आहे माहिती, ललिता नावाची आहे स्त्री ती, नाजूक कोमल आहे अति, घाबरण्याची नाही आवश्यकता. तिच्यात काही सत्व नाही, अंगी काही पराक्रम नाही, युद्धात अशी स्त्री काही टिकणार कशी? म्हणून जा तुम्ही तिला झिंज्या उपटून आणा तिला, हजर करा दरबाराला, दाखवावी मर्दमुखी. राजाने चेतविले प्रमुखांना, तुटून पडल्या सर्व सेना, हा हा म्हणता सर्वांना पाणी पाजले देवीने. 18 औक्षणी सेना काही तासात कापली जाणा, 8ही मंत्री गणा धाडले तिने यमसदना. मग उठले बंधू दैत्याचे, तुटून पडले सैन्याचे, जथे हो देवी वर्षाचे, परी काही झाला नाही उपयोग. भंडासुराचे भाऊही मारले, नंतर त्याचे मुलगेही गेले, युद्धात या ठार झाले. भंडासुर होता खुशीत. भंडासुराला वाटे ही स्त्री मला काय जिंकणार भला, शंकराने वर आहे दिला, शत्रू होई निष्प्रभ. शत्रूचे ना चाले शस्त्र, ना चाले कोणतेही अस्त्र, फक्त ती लढेल माझ्याशी मात्र, बाकी काय शक्य आहे. बहुत दिवस चालले देवी व भंडासुर युद्ध भले, अनेक मरत चालले मातब्बर सैन्य दैत्याचे. शेवटपर्यंत तो गाफील राहिला, कोणी काही करू शकत नाही मला, तुच्छ मानी तो त्या स्त्रीला, हेच होते अज्ञान.
सर्व जेव्हा संपले, युद्धाशी ना कोणी राहिले, त्या दिवशी उघडले मुख आपले विशाल. विशाल मुखात खेचला भंडासुर दैत्याला, दाढेखाली चिरडून टाकला दैत्यराज असुराला. श्रोते म्हणून कधी कुणी घेऊ नये सहजपणी, कोणतीही गोष्ट मोठी लहान नसते कधी. प्रसंग हा प्रसंगच असतो, त्यामध्ये लहान मोठेपणा नसतो. जेव्हा तो समोर येतो तो संकट म्हणूनच. कधीही सुज्ञ माणसांनी कोणत्याही राहू नये क्षणी बेसावध जीवनी तो मुळी नव्हे सुज्ञ. भल्या बुऱ्यांचा जो करी विचार तोच संकटांवर मात करणार, यशस्वी जीवनात होणार तोच खरा. भले बुरे समजण्या दूरदृष्टी हवी आपणा, तीच करते नियोजना प्रत्येक प्रसंगात. नियोजन जितके पक्के ज्याचे, विजयश्री तो जरूर खेचे, गमक त्याच्या यशस्वी जीवनाचे हेच आहे. म्हणून मनी विचार करा, दूरदृष्टीचा विकास करा, मिळे चालना ऐसा विचारा, तेथे जावे आवर्जून. स्वहिता पुले घ्या साधून, आमुच्या शुभेच्छा तुम्हा जाण. दसऱ्याच्या शुभ प्रहरी लिखाण पूर्ण केले या अध्यायाचे. स्वस्ती नरेंद्रदास विरचित हो लीलामृत ग्रंथ, साधकांसी दाखवो पथ उद्धार करण्याचा. इति एकोणविशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय.